नगर जिल्हा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक अयोध्याधाम यात्रेला श्रीराम मंदिर दर्शनासाठी आस्था विशेष रेल्वेने सकाळी 9 वाजता रवाना झाले. यात्रेकरूंचे नगर रेल्वे स्थानक येथे नगरकरांनी उत्साहात गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. याप्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे प्रांत अधिकारी दादा ढवाण, विभाग मंत्री सुनील खिस्ती, जिल्हा मंत्री गजेंद्र सोनवणे, जिल्हा सहमंत्री तथा यात्रा प्रमुख मुकुल गंधे, अमोल भांबरकर, मठ मंदिर समितीचे जिल्हा प्रमुख हरिभाऊ डोळसे, भारतीय किसान संघाचे जिल्हा सहमंत्री निलेश चिपाडे, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, दत्ता गाडळकर, बाळासाहेब भुजबळ, सचिन पारखी, रणजित सुराणा, रोहन देशपांडे, बाळासाहेब दळवी आदींसह रामभक्त उपस्थित होते. रामभक्तांची निवास व्यवस्था कारसेवापुरम येथे असेल. तर 16 फेब्रुवारी रोजी सकाळी दर्शन व्यवस्था करण्यात आली आहे. या यात्रेचे आयोजन पश्चिम maharashtra प्रांतमंत्री संजय मुद्राळे, महेश करपे, निखिल कुलकर्णी, नितीन वाटकर आणि संकेत राव यांनी केले आहे.
जय श्रीराम. जय श्रीराम. आज नगर जिल्ह्यातले संघाचे स्वयंसेवक, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते, बजरंग दलाचे कार्यकर्ते, सर्व राम भक्त अयोध्येला स्पेशल ट्रेनमधून आज जात आहोत. प्रभू रामाने जे कारसेवेसाठी जे कार्यकर्ते आले होते, जे स्वयंसेवक आले होते, रामभक्त आले होते, त्यांना पुन्हा एकदा आता अयोध्येमध्ये मंदिर झाल्यानंतर आत्ता बोलवलेलं आहे आणि योजनेतून स्पेशल ट्रेन कोल्हापूर ते अयोध्या अशी झालेली आहे. या ट्रेनमधून आम्ही सगळेजण आत्ता प्रभू रामाच्या दर्शनासाठी जात आहोत. चांगल्या प्रकारची व्यवस्था या ट्रेनमध्ये झालेली आहे. पूर्णपणे महाराष्ट्रातून अनेक कारसेवक आणि स्वयंसेवक, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते, बजरंग दलाचे कार्यकर्ते स्पेशल ट्रेननी अयोध्येमध्ये जात आहात आणि आम्ही सगळेजण चाललेलो आहोत. प्रभू रामचंद्रांनी या सर्वांच्यावरती कृपा करावी आणि चांगलं दर्शन त्यांचं व्हावं अशी मी अपेक्षा निर्माण करतो.
गेल्या 500 वर्षापासून जो रामलल्लाच्या पुनर्स्थापनेसाठी जो संघर्ष चाललेला होता, जी समाजामध्ये जी श्रीरामाच्या बद्दलची जी आस्था आहे, जे प्रेम आहे, जो आदर आहे, आज विश्वगुरु आपले माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या स्वप्नातून एक समर्थ अशा भारताचं चित्र श्रीरामाच्या प्रतिष्ठापनेनंतर निर्माण झालेला आज समाजामध्ये पाहायला मिळतंय. आणि प्रतिष्ठापनेनंतर नगर जिल्ह्यातून ही पहिलीच अशा प्रकारची स्पेशल ट्रेन आहे जी कोल्हापूर ते अयोध्या. त्यामध्ये अनेक स्वयंसेवक आहेत, अनेक बजरंग दलाचे कार्यकर्ते आहेत, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा एकंदरीत उत्साह पाहता आम्हाला सुद्धा असं वाटायला लागलं की आपण सुद्धा यांच्याबरोबर का जाऊ नये. परंतु आम्ही निश्चित अर्थानं पुढं आम्ही अयोध्येची सफर करणार आहोत, निश्चित त्याच्या रामलल्लाच्या दर्शनाला जाणार आहोत. परंतु आज ही सर्व मंडळी आज या अयोध्येच्या रामलल्लाच्या दर्शनाला जात असताना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असो, संघाचे कार्यकर्ते असो, इतर सर्व कार्यकर्ते की जे राम भक्त आहेत ते सर्वजण आज या ठिकाणी नगर स्टेशनला त्यांना सी ऑफ करायला किंवा त्यांना शुभेच्छा, प्रवासाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. निश्चित अर्थानं त्यांचा प्रवास सुखकर आणि सुखमय होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि रामलल्लाचं दर्शन त्यांना चांगल्या प्रकारे घडेल अशा प्रकारची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळं त्यांना पुनश्च त्यांच्या प्रवासाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. श्रीराम. आज जेव्हा अयोध्येला दर्शनाला जातो त्यावेळेस मागच्या संघर्षाचे सगळे दिवस आठवतात. 90 साली झालेली कारसेवा, त्या काळामध्ये अनेक उत्साही कार्यकर्ते अयोध्येकडे निघाले, ठिकठिकाणी ते अटक होत होते. माझ्याही आयुष्यामध्ये मी 4 ठिकाणी त्यावेळेस अटक झालो, परंतु प्रतापगड ते अयोध्या असं 120 किलोमीटरचं अंतर पायी चालत त्या ठिकाणी जी 30 ऑक्टोबर 1990ला जी कारसेवा झाली त्या ठिकाणी मी स्वतः उपस्थित होतो. 2 नोव्हेंबरला जो सत्याग्रह झाला आणि त्या ठिकाणी गोळीबार झाला, त्या सत्याग्रहामध्ये मी सहभागी होतो. आणि हा खरं म्हणजे खूप बोलण्यासारखं आहे, परंतु त्यावेळेचा संघर्ष आज कामी आलेला आहे आणि आज खरं म्हणजे अतिशय आनंद होतो आहे. मनामध्ये याच देही हे आपल्याला पाहायला मिळालं आणि प्रभू रामचंद्राचं मंदिर त्या ठिकाणी उभं राहिलं आहे आणि त्या दर्शनाला जाण्याची अत्यंत उत्कंठा लागलेली आहे आणि खूप खूप आनंद होत आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
विश्व हिंदू परिषद पश्चिम maharashtra प्रांत तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या वतीने ज्यांनी अखंडित 500 वर्ष जो संघर्ष लढा देऊन श्रीराम मंदिर हे पुनर्स्थापित करण्यात आलेलं आहे. या रामलल्लाचा 22 जानेवारी रोजी पुनर्स्थापना झाली व हे मंदिर एक असं राष्ट्र मंदिर म्हणून जे उदयास येत आहे, या मंदिराला दर्शनासाठी हिंदू संस्कृतीच्या पूर्णपणे आविष्काराने भारावून निघालेले सर्व स्वयंसेवक व कार्यकर्ते, बजरंग दलाचे बजरंगी हे सुद्धा या यात्रेस आस्था ट्रेनने जात आहेत. ही आस्था एक्सप्रेस कोल्हापूर येथून काल रात्री विराजमान झाली व तिचे अयोध्यामध्ये 15 तारखेला आगमन होणार आहे. 16 तारखेला राम मंदिरात पूर्णपणे षडोपचाराने पूर्ण सर्वांचं दर्शन होईल व त्यानंतर ही यात्रा या इथून अयोध्येतून परत रवाना नगरकडे होणार आहे. म्हणजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात हा की जसे कोल्हापूर, दौंड, पुणे, त्यानंतर अहमदनगर, त्यानंतर तुमचे कोपरगाव, मनमाड, म्हणजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील कमीत कमी 1440 कार्यकर्ते हे या रामभक्त या ट्रेननी अयोध्येकडे रवाना होत आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तमाम नगरकर या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या व आमचा प्रवास सुखकर व्हावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
जय श्रीराम.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.